नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
होळीच्या दिवशी एक पोळी गरिबांसाठी म्हणत अन्नदान, पत्रकार मित्र असोसिएशन तर्फे उपक्रम. प्रत्येकाच्या आयुष्यात रंगीबेरंगी रंगांची उधळण करण्यासाठी होळी हा सण येत असतो. या दिवशी सर्वत्र गोडधोड जेवण बनवलं जातं. मात्र प्रतिकूल परिस्थितीशी झुंजणाऱ्यांच्या नशिबात पंचपक्वान्न नसतंच कधी. अशा गरजू लोकांना होळीच्या दिवशी पुरणपोळी आणि पंचपक्वान्न वाटत त्यांचा सण साजरा करण्याची संकल्पना पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक यांनी मांडली. पनवेलसह आजूबाजूच्या परिसरातील फुटपाथवर राहणाऱ्यांना पुरणपोळीचं अन्नदान करत त्यांनी ही संकल्पना अंमलात आणली. होळीत प्रसाद म्हणून पुरणपोळी न टाकता तिचा उपयोग गरीब गरजूंच्या पोटाची भूक शमवण्यासाठी व्हावा, तसंच प्रत्येक गरीबाला होळी सणानिमित्त गोडधोड म्हणून पुरणपोळी खाण्यास मिळायला हवी, या उद्देशाने गेल्या 5 वर्षांपासून होळीच्या दिवशी गरिबांना पुरणपोळी खाऊ घालण्याचं काम असोसिएशन तर्फे केलं जातं. होळीच्या दिवशी गरीबाला पोळी या संकल्पनेनुसार पत्रकार मित्र असोसिएशन या सामाजिक संस्थेच्या वतीने यावर्षीही पनवेल शहरामधील पनवेल, नवीन पनवेल, खांदा वसाहत, कळंबोली, उड्डाणपूल या ठिकाणी असलेल्या गोरगरिबांना आणि गरजूंना पुरणपोळीचं वाटप केलं गेलं. होळी सणाच्या दिवशी अनेकांच्या घरी गोडधोड असतं. तसंच होळीत प्रसाद म्हणून अनेक ठिकाणी पुरणपोळी टाकण्याचे कार्यक्रम देखील होत असतात. मात्र या माध्यमातून अन्नाची नासाडी होते, तर दुसरीकडे अनेक गोरगरिबांना सणासुदीच्या दिवशी उपाशी झोपावं लागतं. याची जाणीव ठेवूनच पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे पुरणपोळीचं वाटप करण्यात आलं. या पुरणपोळी वाटप कार्यक्रमावेळी असोसिएशनचे सदस्य उदय काळे, विनोद हलदर, निशांत निकोट यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सदस्य तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.